सो हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? I hope सगळे व्यवस्थित असतील. तर आज आहे आपल्या डायटिंगचा पहिला दिवस आणि मी सकाळी उठले. सकाळी उठल्याच्या नंतर सगळ्यात आधी मी काय केलं, कोमट पाणी घेतलं. त्याच्यानंतर पंधरा मिनिट मी एक्सरसाइज केली, पंधराच मिनिट केली, कारण जास्त केली तर मग बॉडी पेन करते, दुखायला लागते. कारण खूप दिवस झाले एक्सरसाइज वगैरे नसली ना, म्हणून हळूहळू आपण स्टेप वाढवायचे असतात कुठल्या पण गोष्टीचे. अचानक सर्व काही करायचं नाही, जेणेकरून आपण बिमार नाही पडणार. तर आज आहे पहिला दिवस डायटिंगचा आणि वजन कमी करायचं म्हटल्यावर वजन चेक करणं फार गरजेचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता माझं वजन किती आहे, कारण आता मी रोज तुमच्यासोबत शेअर करणार आहे किती कमी झालं आहे एकवीस दिवसामध्ये. हे रोज दाखवणार आहे मी किती पॉईंट कमी झालं काय, हे सर्व काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यासाठी वजन चेक करणं खूप गरजेचं आहे. तर वजन मी चेक करते आणि प्लस चेहरा बघू शकता तुम्ही माझा कसं झालं आहे. मला बोलता पण येईना, मला सीन आला कारण तब्येत ठीक नव्हती. ते सीन उफनलं का असं काय म्हणतात ते झालं आहे मला.
有人，
तर असो त्रास व्हायला हसताना, बाकी काही नाही. आणि ते चेहऱ्यावर पण कसं दिसता येईल बघा. आणि प्लस आपली एक्सरसाइज वगैरे नाही, तेलकट काही पण खायचं असं तसं. आणि चेहऱ्याची हालतसुद्धा बघू शकता, खूप चेहऱ्यावर फोड्या वगैरे झाल्या होत्या. सांगू पुढं नंतर.
有人，
तर सगळ्यात महत्त्वाचं वजन चेक करून दाखवते मी तुम्हाला. आणि प्लस नाही का माझं आता हे ब्लॉगिंग चॅनल आहे, तर माझा ब्लॉग वेगळा राहील आणि मा मी जे माझी जी एकवीस दिवसाची रुटीन आहे तो व्हिडिओ माझा वेगळा राहील. स्पेशल दिवसभरात काय खाल्लं, एक्सरसाइज कुठली केली, नाश्त्यामध्ये काय घेतलं, हे सर्व काही माझं एका व्हिडिओमध्ये राहील आणि ब्लॉगिंग जो आहे तो वेगळा व्हिडिओ राहील. तर चला मी तुम्हाला माझं वजन चेक करून दाखवते तर किती येतं. तर हा काटा आपल्याला वजन चेक करायचं आहे. तर जो हा काटा आहे ना, मी ऑनलाईनच मागितला होता आणि अडीचशे का तीनशे रुपयाला मला हा काटा पडला होता. पण काय झालं, एकदा माझ्याकडून हा पडला होता, त्याच्यामुळे ना व्यवस्थित करेक्ट आकडा म्हणजे आता बघितलं ना एक दाखवते आणि थोड्या वेळानंतर बघितलं ना तर म्हणजे ग्रॅममध्ये फरक होतो, जास्त काही इकडे तिकडे होत नाही, फक्त ग्रॅममध्ये होतं. जर तुम्हाला पाहिजे असेल ना हा काटा, म्हणजे वजन कमी करायचं मला घरात पा काटा पाहिजेच. जर तुम्हाला पण वजन कमी करायचं असेल, काट्याची गरज असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, मी लिंक देईल, तर तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. फक्त अडीचशे रुपयाला पडला होता मला काटा आणि खूप चांगलं आहे, म्हणजे याचं वजन वगैरे खूप छान आहे. आणि याच्यामध्ये ना सेल येत नाही तर तर सेल आपल्याला टाकावं लागतात. तर चला मी याला तुम्हाला दाखवते सेल टाकून आणि वजन चेक करते. टाकले, चालू झालं आहे. तर चला झिरो झिरो, आता मी उभा राहते. एकोणऐंशी पॉईंट पंचेचाळीस.
म्हणजे जवळजवळ ऐंशी के जी झालेलं आहे, ऐंशी धरा. पण आपल्याला आता वजन कमी करायचं, प्रत्येक दिवसात चेक करायचं म्हटल्यावर पॉईंटसुद्धा वर आपल्याला समोर लिहून ठेवावं लागतील. तर ऐंशी पॉईंट पंचेचाळीस आहे, तर ते मी ते नोट करून ठेवते, म्हणजे रोज चेक केल्याच्यानंतर आपल्याला कळत जाईल. तर मी सांगितलेलं आहे याच्यामध्ये के जीमध्ये फरक होतो थोडासा इकडे तिकडे. आता किती होते उद्या काय दाखवते हे मला काय माहीत नाही, जर बघू ट्राय तर करून पाहू. आणि जास्तच फॉल्ट दिसायला लागला तर मग मी दुसरा मागवून घेईन. तर चला आता आज आपण पहिला दिवस स्टार्ट केलेलं एकोणऐंशी पॉईंट पंचेचाळीस के जी आहे असं वजन आपलं. तर आता मी आज तर दिवसभरात माझी रुटीन नाही शेअर करू शकले, पण ठीक आहे, मी आज तुम्हाला फक्त माझं वजन दाखवलं आहे. सकाळी पंधरा मिनिट एक्सरसाइज वगैरे केली. दुपारी जेवणामध्ये पण मी चपातीच घेतली होती. तर चपातीमुळे ना फॅट वाढतं म्हणून आपल्याला चपाती खायची नाही, पचायला जरा जड जातं म्हणून चपाती खायची नाही आपल्याला. सगळ्यात भारी ऑप्शन म्हणजे भाकरी, बाजरीची भाकरी खाऊ शकता तुम्ही किंवा ज्वारीची भाकरी. तर मला बाजरी तर खूप आवडते, माझी फेवरेट आहे बाजरी, म्हणून मी डायटिंगमध्ये बाजरीचीच भाकर खाणार आहे दुपारच्याला जेव्हा जेवण होणार आहे तेव्हा. आणि मग मी तुम्हाला सांगेलच पुढे काय घेणार आहे, कधी काय घेते. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या सकाळी उठल्यापासून सर्व काही मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा, आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल माझ्यासारखं तर माझ्यासारखं करून तुम्हीसुद्धा करू शकता वजन कमी, जसं मी करते तसं. आणि करायचं असेल तुम्ही पण स्टार्ट केलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर एका ताईनं पण कमेंट केली मग अशी मी बघितली की ताई वजन किती आहे आता सध्या, तर तुम्ही आता बघितलेच माझं एकोणऐंशी पॉईंट पंचेचाळीस असं आहे माझं वजन. तर आता आपली जी रुटीन आहे ती कंटिन्यू ठेवणार आहे. तर एकवीस दिवस आपण चॅलेंज घेतलेलं आहे, एकवीस दिवसामध्ये किती कमी होते ते आपण पाहू. तर चला आता इथं थांबते आणि सकाळी भेटते तुमच्यासोबत. Bye bye.